नमस्कार, माझं नाव चिन्मय सुनील नवले, मी कल्याण येथेच राहतो. कविता आहे ती सादर करतो. कविता अशी की दुःखाची जाणीव नको, सुखाची एक सिगार हो तू. दुःखाची जाणीव नको, सुखाची एक सिगार हो तू. वचने पुरते वचन नको, माथ्यावरील सिंदूर हो तू. पहिला दुसरा पाऊस नको, प्रेमाची ती लाट हो तू. पहिला दुसरा पाऊस नको, प्रेमाची ती लाट हो तू. किनाऱ्या सवे सावरून घेईल, हृदय नाही लल्लाट हो तू. आणि वारा गारा कितीही आल्या, मिठीत माझ्या स्वार हो तू. वारा गारा कितीही आल्या, मिठीत माझ्या स्वार हो तू. उरली सुरली स्पंदने किती, रात्रीचे माझ्या चांदणे हो तू. मग मग बैस मग ये बैस मग जा तू जरा, मग ये बैस मग जा तू जरा, क्षणभर खरी आनंद हो तू, क्षणभर खरी आनंद हो तू. आणि एक दुसरी गझल लिहिण्याचा प्रयत्न केला तर असा की डोळे बंद केल्यावर आठवतो एक चेहरा, डोळे बंद केल्यावर आठवतो एक चेहरा, मैफिल धुंद रंगल्यावरती आठवतो एक चेहरा. आणि फुलपाखरू कसे उडून गेले गंध संपल्यावरती, फुलपाखरू कसे उडून गेले गंध संपल्यावरती, मोहळ दुःखाचे उठते कारण आठवतो एक चेहरा. आणि शहारे कसे आले अचानक मिठीत तुला घेतल्यावरती, शहारे कसे आले अचानक मिठीत तुला घेतल्यावरती, किती फुलला होता माझा आठवतो एक चेहरा. आणि किती शुभा किती उपाय शोधत बसलो मी तुला विसरण्यासाठी, किती उपाय शोधत बसलो मी तुला विसरण्यासाठी, तुला विसरायचा विचार येता आठवतो एक चेहरा. मग व्यसन केले लग्न केले, मग व्यसन केले लग्न केले तुला विसरण्यासाठी, मग व्यसन केले लग्न केले तुला विसरण्यासाठी, बायकोने मिठीत घेतल्यावरती आठवतो एक चेहरा, बायकोने मिठीत घेतल्यावरती आठवतो एक चेहरा. आणि पुढे दोन चार वेळा लिहिल्या, ते चार वेळा सादर करतो की ऐक सांगतो आता माझे जाणे ठरले आहे, ऐक सांगतो आता माझे जाणे ठरले आहे, तुझ्या आठवणीत आता फक्त रमणे ठरले आहे. ऐक सांगतो आता माझे जाणे ठरले आहे, तुझ्या आठवणीत आता फक्त रमणे ठरले आहे. आणि दिली असतीस मिठी तर गंधाळलो असतो मी, दिली असतीस मिठी तर गंधाळलो असतो मी, पण असो ऐकलंय आता तुझे लग्न ठरले आहे, पण असो ऐकलंय आता तुझे लग्न ठरले आहे. प्रत्येक गोष्टीला जसं कारण असतं तरी या चारोळीला सुद्धा एक कारण आहे. जसं की सात जन्माची वचने दिली होती तिने, सात जन्माची वचने दिली होती तिने, कुपी सिंदुराची मजला दिली होती तिने, सात जन्माची वचने दिली होती तिने, कुपी सिंदुराची मजला दिली होती तिने. आणि सात वर्षांची साथ तुटल्यावरती कळले, एक कुपी मित्रालाही दिली होती तिने, एक कुपी मित्रालाही दिली होती तिने. आणि एक शेवटची चारोळी घेतो की तिच्यासोबत शेवटची आसवांची रात होती, तिच्यासोबत शेवटची आसवांची रात होती, कारण हृदये आमची एक न वेगळी आमची जात होती, हृदय आमची एक न वेगळी आमची जात होती. धन्यवाद.